विधानसभा मतदारसंघ पाचव्या सहाव्या फेरीचे निकाल हाती आले आहेत सहाव्या फेरीचे उमेदवार निहाय मत सांगत आहे खरे राजू ज्ञानू पाच हजार चोपन्न बळीराम सुखदेव मोरे सव्वीस माने यशवंत विठ्ठल तीन हजार नऊशे त्रेपन्न नंदू बाबुराव क्षीरसागर पस्तीस क्षीरसागर नाग नागनाथ देवीदास अठ्ठावीस अमोल रॉकी बंगाळे बावीस आखाडे अनिल नरसिंह हो, एकशे शहाऐंशी कृष्णा नागनाथ दिसे अकरा थोरात सुरेश मधुकर पन्नास संजय दत्तात्रय क्षीरसागर सव्वीस नोटा बहात्तर एकूण मतं नऊ हजार चारशे त्रेसष्ट आता उमेदवार उमेदवारनिहाय एकूण पडलेली मतं आत्तापर्यंत राऊंड सहापर्यंत सांगत आहे हरे राजू ज्ञानू अठ्ठावीस हजार चारशे चौऱ्याऐंशी बळीराम सुखदेव मोरे एकशे सत्त्याण्णव माने यशवंत विठ्ठल सत्तावीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव नंदू बाबूराव क्षीरसागर एकशे अठ्ठ्याण्णव क्षीरसागर नागनाथ देवीदास एकशे सेहेचाळीस अमोल रॉकी बंगाळे एकशे चोपन्न अनिल नरसिंह एक हजार एकशे पाच कृष्णा नागनाथ दुसरे सत्त्याण्णव थोरात सुरेश मधुकर दोनशे चौतीस संजय दत्तात्रय क्षीरसागर एकशे चौसष्ट नोटा चारशे नव्वद आत्तापर्यंत वैद मत अठ्ठावन्न हजार नऊशे सदुसष्ट धन्य